विश्वरत्न भारतरत्न DrBabasahebAmbedkar, तुमचं अस्तित्व येत्या भविष्य काळामध्ये धोक्यात येऊ शकतं. नमस्कार, मी shubhamnarawade. माझं असं म्हणण्यामागचं कारण असं आहे, तुमचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं बाबासाहेब असं म्हणण्यामागचं कारण असं आहे, कारण ज्या माणसाला तुम्ही स्वतःचा आदर्श मानलं असे स्वराज्याचे संस्थापक, तुमचे आदर्श ChhatrapatiShivajiMaharaj यांनी स्थापन केलेल्या स्वराज्यातील स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रायगड या किल्ल्यावर नुकताच जाऊन आलो. खरं तर रायगड हा जसा पुस्तकात वाचलाय तसाच अगदी भव्य दिव्य आहे. आता तुम्ही विचार करत असाल की रायगडाचा किंवा शिवाजी महाराजांचा माझ्या अस्तित्वाशी काय संबंध आहे? रायगड हा तसाच भव्य दिव्य आहे, तिथली सोयसुद्धा प्रचंड आधुनिक आहे. साधं सांगू का हो, रायगडाच्या पायथ्याशी जेव्हा गेलो ना तेव्हा वॉशरूमवरून आल्यानंतर हात वाळवण्यासाठी सुद्धा फॅन होते. अतिशयोक्ती नाही बरं काही, हात वाळवण्यासाठी सुद्धा फॅन आहेत. मग तितक्याच उत्सुकतेने मी रायगडावर जाऊन पोहोचलो आणि रायगडाची अवस्था जेव्हा, माफ करा, दुरावस्था, अवस्था जरा शब्द चुकेल नाही का, कारण अवस्था राहिली नाही आज, दुरावस्था झाली. रायगडाची दुरावस्था पाहून मनात विचारांनी थैमान घातलं, मनात विचारांची ठिणगी पेटली. रायगड संपूर्ण फिरून पाहिला, मात्र आजूबाजूला अनुभवलं काही टवाळखोर टाळकी रायगडावर आहे. जो रायगड समानतेचं, स्वराज्याचं प्रतीक म्हणून ओळखला जातो, ज्या रायगडाची माती आजही पावन मानली जाते, त्या मातीवर, रायगडाच्या प्रत्येक दगडावर डोकं आजकाल माणूस टेकवतो, त्याच रायगडावर काही अशी टाळकी सुद्धा फिरत होती की त्या रायगडावर पोरी पाहण्यासाठी ती पोरं फिरत होती. हे काही साहित्यिक वगैरे नाही बरं का, हा खरा अनुभव आहे जे आजूबाजूला पाहिलं ते. इतकी दुरावस्था, किल्ल्याची दुरावस्था तर आहेच आहे, मात्र विचारांची सुद्धा दुरावस्था इतकी प्रचंड. म्हणजे रायगडासारख्या स्वराज्याच्या राजधानीवरच जर आजकाल माझ्या माय बहिणी सुखी नसतील, सुरक्षित नसतील, तर या देशात बाकी ठिकाणी सुरक्षित राहाव्या अशी अपेक्षा आपण कशी करणार? बाबासाहेब, तुम्ही दिलेल्या संविधानाची पुरती वाट लावून टाकणारं असभ्य वर्तन आणि असभ्य भाषा त्या रायगडावर सुरू होती, जिचा उल्लेख मला या व्हिडिओमध्ये करणं सुद्धा शक्य नाही अशी. बरं, ते सगळं सोडा, ते झालं काही ठराविक ग्रुपचं, पण सर्वसामान्यपणे 1200 एकरामध्ये पसरलेला तो रायगड फिरत असताना आजूबाजूला ज्या माणसानं तो रायगड उभा केला, ज्यानं हे स्वराज्य उभं केलं, या देशासाठी या स्वराज्यासाठी आयुष्य वेचलं, त्या राजाचं साधं नावही तिथं कोणी घ्यायला तयार नव्हतं.
ChhatrapatiShivajiMaharaj की जय, ChhatrapatiShivajiMaharaj की जय असा उल्लेख सुद्धा कोणाच्या तोंडामधून बाहेर निघत नव्हता. ही आधुनिक पिढी इतकी आधुनिक झाली आहे की महाराजांचं नाव घेणं, महाराजांची घोषणा देणं सुद्धा आम्हाला अपमानास्पद वाटतंय. फक्त 350 वर्षात हे चित्र आणि हे सगळं पाहिल्यावर बाबासाहेब तुमच्याशी संवाद करावा असा वाटला की ज्या माणसाला तुम्ही आदर्श मानलं आणि आम्ही सर्व तुम्हा दोघांना आदर्श मानतो, मात्र 350 वर्षात जर एवढ्या मोठ्या राजाच्या कार्याचं अस्तित्व मिटायला सुरुवात झाली असेल, त्यांचं नावही हळूहळू मिटायला सुरुवात झाली असेल, अशा या स्वार्थी दुनियेत तुमच्या अस्तित्वाचंही पुढं असंच होईल का? chaityabhumiवर सुद्धा मी जाऊन आलोय, तिथं पाहिलं तुमच्या नावाचा उत्साह आजही प्रचंड आहे, तितक्याच ताकदीनं घोषणा देणारी माणसं आजही आहेत. मात्र तुम्हाला जाऊन 65 ते 70 वर्ष झाली आहेत. मग असं जर अनुमान लावलं तर येत्या 300-350 वर्षानंतर तुमच्याही नावाचं, तुमच्याही अस्तित्वात हेच होईल का? म्हणजे जे आयुष्य तुम्ही या देशासाठी वेचलं, आयुष्यभर स्वतःचा विचार न करता या देशासाठी झटलात, त्या देशात तुमच्या अस्तित्वाला किंमत राहील का? हा प्रश्न मनाला सतावतोय. बाबासाहेब तुम्ही आणि शिवाजी महाराज, तुम्ही दोघंही या देशासाठी, या राज्यासाठी उगाच झटला तो. स्वतःचं आयुष्य जगला असतात स्वतःच्या मनाने तर सुखी राहिला असतात. कारण आज तुमच्या नावाची पुरती वाट लावायची आम्ही ठरवली आहे. इथला माणूस हा प्रचंड स्वार्थी झालाय, प्रचंड आधुनिक झालाय आणि त्या आधुनिकतेचा वापर तो, त्याच्या विचारांचा वापर तो तुमच्या दोघांचा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी करतोय. फक्त जातीवाद, फक्त धर्मवाद. बाबासाहेबांच्या जातीचा मी, मला मत द्या. शिवाजी महाराज माझं दैवत, मला मत द्या. राजकारण झालंय सगळ्या या फालतू व्यवस्थेमध्ये. असो, बोलून चीड करून फायदा काय? चुकीचं प्रशासनही आहे, चुकीचं सर्वसामान्य आहे. तुम्ही, आम्ही, मी सर्व चुकीचे आहोत. तुम्ही सुद्धा चुकीचे आहात, कारण तुम्ही या चुकीच्या समाजासाठी आयुष्य वेचलं. असो, तुमच्या पुण्यतिथीनिमित्त तुमच्याशी थोडंसं बोलावं असं वाटलं. माझ्या मनातील भावना, विचार तुमच्यासमोर मांडावेसे वाटले आणि मी ते मांडले प्रामाणिकपणे. तरीसुद्धा या विचारांना, या भाषेला जातीवादी, धर्मवादी अशा स्वरूप देणारी काही या समाजाच्या पटलावर आजही आहेत, जे या कमेंट बॉक्समध्ये तशा कमेंट्स करतील सुद्धा, पण हरकत नाही. माझा विचार प्रामाणिक होता, माझा हेतू स्पष्ट आणि स्वच्छ होता. तुमच्याशी बोलून छान वाटलं. अपेक्षा आहे की या समाजाला सुदबुद्धी सुचेल आणि येत्या काळामध्ये ही वास्तविकता कुठेतरी बदलेल. तुमच्या दोघांच्याही कार्याचा खऱ्या अर्थानं सन्मान होईल. तुम्ही या देशासाठी झटलेलं, केलेलं सर्व कार्य आणि त्या सर्वाचा आदर माझ्या उरातून आहे. तुमच्या या कार्याला माझं मनापासून अभिवादन आणि तुम्हाला आदरांजली, श्रद्धांजली. जय भीम, JaiShivray, जय हिंद, जय भारत.